आता स्वच्छता विभाग कोण करतो? स्वच्छता आहे मला कोण आपलं असं नाही की घाण धूळ कशामुळे? आरोग्य आपलं चांगलं राहिलं पाहिजे, स्वच्छता स्वतः आरोग्य चांगलं राहील. बरोबर आहे. सुरुवात असते इथून केली पाहिजे. परत पुढच्या वेळेस आलं की हा विभाग मला स्वच्छ असला पाहिजे. अडचण असेल तर मला आता सांगा, मी त्या संबंधित अधिकाऱ्याशी बोलून घेतो. कोण करते इथं? कर्मचारी कोण आहे स्वच्छता विभागचा? स्वच्छता विभाग कोणाकडे आहे?
निखिल.
डॉक्टर साहेब, यावर लक्ष घाला.
जावा तिथं.
हे स्वच्छ पाहिजे. आपण इथं धुळीत पेशंट घेत हेच आरोग्य आपण दुरुस्त करायचं का आरोग्याचा वाढवायचं? रोग वाढवायचे का कमी करायचं? कमी करायला पाहिजे स्वच्छता ना. हा, कुठं कुठं विभागात असं कसं आहे, कोण माहिती देते मला? तिथं इकडं काय आहे? इथं काय काय आयुष्यमान भारत इथं काय मग आपण काय काय आयुष्यमान भारत कोण कोण बघतोय? केस पेपरला असं ते कोण नाही का?
आज शनिवार आहे.
सुट्टी आहे का?
शनिवारी आज साडे अकराला बंद होतं.
त्याची अवस्था काय स्वेच्छेची आहे. अजून दुसरं कुठे डॉक्टर कोण आहे का? ठेवा, ठेवा. पाणी आहे का भरलेलं? स्वच्छ आहे का? तिथे पा- पिण्याच्या पाण्याचा ग्लास आहे का? असं करू नका. काय अडचण आहे तुम्हाला? प्लास्टिकचा ठेवा त्याला ग्लास किंवा साखळी बांधा, एक स्टीलचा ग्लास ठेवा, तो बांधून ठेवा. सगळी स्वच्छता ठेवा.
रिसेप्शन नावाची अजिबात इथं सुविधा नाही. लोकांना आल्यास ग्रामीण भागात माहिती मिळत नाही बाबा कुठलं डिपार्टमेंट कुठे आहे.
परिस्थिती त्या अडचण आहे का काय
इथं जे आता आपण केस पेपर काढतो का नाही, तिथं माहिती दिली पाहिजे बाबा हे असं मग.
आज आता अं, हे आहे ना, शनिवार सुट्टी असल्यामुळे त्यांना
ॲरोचे वगैरे फिटिंग चालू आहे.
बरं, अजून कुठलं कुठलं?
गुरुवार लसीकरण होतं सर.
सोमवार आणि गुरुवार.
हा, गुरुवारी आता सत्तावीस दोन होती लास्ट.
गुरुवारी किती तारीख होती? सत्तावीस दोनला किती झाले पेशंट?
टोटल पेशंट
सारखं बाजूला आम्हाला जाऊ द्या.
जावा की तुम्हाला कुणी आणलं?
या. या.
जावा.
total sixty.
तुम्हाला नाही.
घाबरू नका, गपचूप जाऊ.
बाकी दुसरं कुठलं कुठलं ठिकाणी लसीकरण विभाग?
माझ्याकडे लसीकरण सर, मी सगळं रेकॉर्डिंग रिपोर्टिंग इन्स्टिट्यूटचं बघते, सगळे जे टोटल असतात पेशंटचे.
आता हे आमचे तुमच्या आरोग्य विभागाला पदाधिकारी आहेत, त्यांची अं, भेट झाली का? डॉक्टरांचा त्यांचा परिचय केला घेतला.
रुग्ण कल्याण समितीवर त्यांना निव-
बेडशीट बेडशीट वाटलं ते घाण झाले. आहे का तुम्ही बरं? औषध गोळ्या चालू आहेत ना? घेताय व्यवस्थित? डॉक्टर टायमिंगला चेक करतायत का? बर. काय होतंय तुम्हाला?
हो, दम लागला, दम दम लागला.
हा, बर.
बरं. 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 काळजी घ्या. डॉक्टर काळजी घेतात का? देतात ना?
झोपलं की मस्त त्यांना.
नाही तर ते डॉक्टर बघतात, मी डॉक्टर. पेशंट झोपला तर त्याला प्रसन्न तर वाटलं पाहिजे. त्या हॉस्पिटलकडे बघून त्या अजून आजारी पडलं नाही तर कुठं आणून ठेवलं? ते बेडशीट धुवायला आपण कोणाकडे देतो? ते मशीन आहे का आपलं हॉस्पिटल? मग मग ते टाइम टू टाइम करून घ्या ना. पेमेंट येत आहे का सरकार? इथं कुठला विभाग आहे तुमचा तरी?
Nursing station.
बरं. इथं काय काय आहे तुम्हाला?
हे माझं डॉक्टर.
तुम्ही काय तुमच्याकडे काय अं, आपला उपयोग आहे?
अरे ह्यांचं की आमिर भाईंचं तू तसं करू बरं का, की तू आमिर भाईंना घेतो. तर म्हटलं शूटिंग मध्ये आमिर भाईंना घे.
पाणी नाही, वर धूळ पडली.
ते बंद आहे सर.
बिघडलंय का?
हा, तिकडलं चालू आहे, हे पूर्ण बंद आहे.
दुरुस्त करून घ्या. स- स- पाण्याची इथं काय पेशंट आला तर त्याला प्रसन्न वाटलं पाहिजे. पहिलं तुमचं केस पेपर इथं काढतोय, इथं इथं व्यवस्थित पाहिजे. इथं आला तर त्याला समाधान झालं पाहिजे. सगळं बघितलं नाही पेशंट तिथं निम्मा पडतोय, आत आणल्यावर तर राहतच नाही. हा. बेडशीट आता टाकलंय मॅडम. त्याला व्यवस्थित ठेवा. किती दिवसातून बेडशीट बदलला जातो?
सरगळ्यालाच टाकलाय का काय?
हा, रोज सकाळी. म्हणजे कधीच आहे, सकाळचं आहे का संध्याकाळचं आहे? धुवायला कोणाकडे देता? किती पैसे देता त्याला?
सरगळ आहे ते
बदलून टाका तो धोबी. धुतलंय का चांगलं?
आहे तेच टाकलंय.
आत्ता टाकले ती.
मग आता जर टाकला असेल तर ते बदला, बदलून टाका.
आत्ता टाकले आत्ता.
आणि जर तो धुत नसेल चांगला तर कोणाला तरी पैसे द्यायचे आपल्याला, बरोबर आहे?
उशाला कवर नाहीत.
सरकारच पैसे देतं ना, मग त्यांना चांगल्या ठिकाणी द्या. पिलो कवर नाही त्याला, ते सगळं पडलंय.
उशाला कवर नाहीत, काय नाही.
इंजेक्शनचा कागद तिथं पडलाय तसंच तो. तुम्ही काळजीपूर्वक काम करत नाही. एकंदरीत हे सगळं बघितलं तर असं वाटतं की तुम्ही आलेला पेशंट कसा बाहेर लवकर जाईल ह्याची ह्याची दखल घेता. आलेला पेशंट कसा दुरुस्त होईल ह्याची दखल आपण घेत नाही. काम करा प्रामाणिकपणे. आपण सरकारचे, सरकार आपल्याला देतं सगळं व्यवस्थित, त्याचा पगार मिळतो ना.
डेली इंजेक्शन तुम्ही डेली तुम्ही घेताय
आता तुला उशाला कवर भेटतात तर नसते तर काय त्यांना ह्यांना काही काम नको काही.
रेकॉर्ड असते का त्याची?
तारीख कुठे इथे?
आप्पा थोडं मागवा.
पेशंटला तुमचं रिॲक्शन आली तर त्याचं ते आहे.
नाही तर आपण जागा असेल काय परत
नाही काय कोणी तरी असं मेडिकल कॉलेजला पाठवतो.
हो, त्यांच्या असताना
मी सांगते की
काय आहे अडचण?
ऍडमिट करायचं असलं तर मग सारखं मेडिकल कॉलेज कुठलं काय झालं तरी मग.
इकडं चिठ्ठी माझ्याकडे.
रक्त जात होतं नाकातून तरी लवकर इथं इलाज केला नाही. सारखी मेडिकल कॉलेज, मेडिकल कॉलेज. ही केशव सर चांगलं बघतात, आले ना पेशंट की चांगलं बघतात, मला माहिती आहे. दुसरं डॉक्टर खवाजत नाही, तिकडं जावा, महिलाला जावा, असं करा तसं का हो? हा
हा
आपल्या बाबासाहेबांनी न्याय दिलाय का नाही तसं व्यवस्थित आता पेशंट क्लिअर झालंच पाहिजे.
हा सगळं सगळं बदललंय काय
आणि रिझल्ट मी
करू नका. घाण स्वच्छता. पेशंट तुमच्याकडे येतो ना, त्याला हे बघितल्यावर सगळं तुमचं चित्र बघितलं तो बरा होईल का अजून जास्त आजारी पडेल. काळजी घ्या. पगार घेता ना तुम्ही? किती पगार आहे तुम्हाला?
मला मी कॉन्ट्रॅक्टर आहे, मला
कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणजे तुमचं काम तसंच चालू आहे, मिळतं टायमिंगला. किती पगार आहे कॉन्ट्रॅक्टचा? करा लक्ष द्या. घाण कोण प्लास्टिक कागद पडलाय खाली, सगळं व्यवस्थित पडलंय. सगळे तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे का परमनंट आहे?
आम्ही स्टुडंट.
हा, स्टुडंट आहे. ठेवू नका असं, स्वच्छता ठेवा. तुम तुम्ही काम करणार आहात, भविष्यात तुम्ही स्वतः चांगल्या पोस्टला जाणार आहात, परमनंट होणार आहात. आपण आपल्यात जर सुधारणा नाही केली, असंच
बस नाही चांगलं.
कसं ते पडकी कशी टाकतात?
राहिलो आपण, आहे असं राहिलो तर आपल्यात बदल होणार नाही.
हा
आपण रुग्णाची सेवा करतो म्हणजे स्वच्छ पहिली स्वच्छता, स्वच्छतेपासून सुरुवात होईल आणि मग औषधाची गोळी.
लाडक्या बहिणीचं मला दाखवते आणून मी ती पण रुपयाला काय
रडायला लागला.
नवरा मेला त्याला पैसे भेटले
डोक्याला मार लागला का?
त्याला कुठेतरी खटवता फोन म्हणा.
इथं काय विभाग आहे?
हॅलो, एक दहा मिनिटात आलो, दहा मिनिटात. हो हो.
रक्त लघवी
हो सचिन सर या प्रयोगशाळेत. चला चला.
दोन हजार रुपयाचे दोन्हीचे टीबीचा नाही.
आपल्याला इथं तिथे रिपोर्ट मिळतात.
हो, लगेच लगेच.
इथं किती आहे टेक्निशियन किती आहे?
एकच आहे सगळं.
आणि त्यांचं तुमचं वर्किंग टाइम कसा आहे? पेशंटला समजता का दोन दोन तीन तीन तास वेटिंग होत आहे लॅबमध्ये कोणीच नाही आहे.
नाही नाही, मी सकाळी पावणे पावणे नऊ वाजता येतो.
सचिन सर, लॅब त्याचा परवा तर पेशंट किती वेळ थांबवला होता?
हो.
नाही, पावणे नऊ ते एक एक वाजता, दोन वाजता जेवायला जातो, एक दीडच्या परत.
किती किती वर्कलोड आहे?
किट वगैरे मिळतात का?
अजिबात नाही.
पुढे ये, पुढे ये.
जबाबदारी
ए भैया, पुढे ये की. अरे आमदार साहेब बोलतात, पुढे ये की भैया. असं काय करतोय वेड्यासारखं?
ही जबाबदारी आहे.
ये पुढे.
तुम्हीच प्रमुख असणार त्या विभागाचे.
आणि एक मिनिट बघा, सिटी स्कॅन बी मेडिकल मध्ये कॉलेज आहे, तसं तर हॉस्पिटल व्हायला पाहिजे.
मी आल्यापासून तुम्ही आता दिसताय. कुठे गेला कुठं होता?
स्व- स्वच्छ स्वच्छता विभागाला कोण प्रमुख आहे, त्यांची किती कामगार आहे, सगळी यादी आणि नावं ते.
Sorry sorry.
पहिलं नोटीस काढा याला, कामावर ठेव, मग याला योग्य ते शिक्षा द्या, परत चूक होणार नाही.
इकडे इकडे.
हा. आज फलटणमध्ये उपजिल्हा रुग्णालय याला भेट दिली आणि त्या रुग्णांची विचारपूस केली, त्या संबंधित डॉक्टरांशी चर्चा केली. मला इथं थोडासा स्वच्छतेचा अभाव जाणवला. संबंधित विभागाला तशा सूचना देऊन याच्यानंतरच्या पुढच्या काळामध्ये या रुग्णालयाची स्वच्छता ठेवण्याचं काम अधिकाऱ्यांनी आता मनावर घेतलेलं आहे आणि ते अधिकारी निश्चितपणानं पार पाडतील. सुरुवात आहे, सुरुवातीला त्यांना तशा त्या पद्धतीच्या सूचना दिल्या. तिथलं रेकॉर्ड स्वच्छतेचं मेंटेन ठेवलेलं नाही. त्या संबंधित अधिकाऱ्यावर सुद्धा त्यांनी जी काय कारवाई करता येईल ती त्यांनी करावी. आणि इथून पुढं रुग्ण आपला जर बरा व्हायचा असेल, रुग्ण चांगला व्हायचा असेल तर पहिली स्वच्छता महत्त्वाची आहे आणि हॉस्पिटलच्या परिसरामध्ये आणि हॉस्पिटलच्या आत स्वच्छता ठेवणं ही पहिली जबाबदारी आपली डॉक्टरांपासून जो स्वच्छता विभाग आहे त्यांची आहे. डॉक्टरांनी सुद्धा याच्यावरती लक्ष देऊन स्वच्छता वेळच्या वेळ होती का नाही, कोण संबंधित अधिकारी कोण जर आपलं ऐकत नसेल तर त्यांनी आम्हाला फोन करावा, आम्ही त्या अधिकाऱ्याची तातडीनं बदली करू किंवा योग्य ती शिक्षा त्याच्या त्याला देऊ. कारण इथून पुढे रुग्णाची सेवा करा, रुग्णांना चांगलं औषध, चांगल्या ज्या काही तुमच्या आपल्या योजना आहे सरकारच्या, त्या योजनेच्या माध्यमातून सर्व सर्वसामान्य शेतकऱ्याला, कुटुंबाला, गोरगरीब वंचित घटकांना या रुग्णालयाचा फायदा व्हावा. आणि ज्याच्याकडे परिस्थिती नाही तर असेच रुग्ण आपल्याकडे बऱ्यापैकी येतात सरकारी हॉस्पिटलला. तर डॉक्टरांची जबाबदारी त्या गोरगरिबाला न्याय मिळाला पाहिजे, तो बराबर तंदुरुस्त झाला पाहिजे आणि तो चांगल्या ताकदीनं या जगात परत काम करू शकला पाहिजे, स्वतःचा प्रपंच चालवू शकला पाहिजे. नाहीतर आपल्या हॉस्पिटलमध्ये आल्यावर हॉस्पिटलची परिस्थिती बघून जर त्याला रुग्ण बरा होण्याच्या ऐवजी त्याचे आरोग्य चांगलं व्हायच्या ऐवजी इथं बघितल्यानंतर आरोग्य बिघडू नये याची दखल डॉक्टरांनी घ्यावी. पहिल्यांदा आपल्याला इथं आलो आहोत, सूचना केलेल्या आहे, त्या सूचनाचं पालन आपण करावं. आपण पालन केलं नाही तर इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला त्रास झाल्याशिवाय राहणार नाही, याची दखल सर्व अधिकाऱ्यांनी आणि सगळ्याच विभागांनी आपल्या आरोग्य विभागाच्या त्यांनी घ्यावी अशी माझी पहिली विनंती तुम्हाला.
आणि सर
आपल्या या विभागामध्ये सिटी स्कॅन मशीन नाही. खासदार साहेबांनी माननीय रणजित नाईक निंबाळकरांनी सिटी स्कॅनची मागणी आणि पत्र दिलेलं होतं. ते मशीनची मागणी आपण त्याची परत पाठपुरावा करून इथं सिटी स्कॅनचं मशीन कसं बसेल यासाठी आपण प्रयत्न करू. जे बाकीच्या ज्या मशिनरी आहेत, पिण्याच्या पाण्याचे ज्या काही सोय आहेत, ज्या फिल्टर आहेत, ते सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं दुरुस्त करून किंवा जे काय आहे ते दुरुस्त करून घ्यावं.
सोनोग्राफी पण सर.
ज्या काय रुग्णांना अडचणी येतील इथं, त्या निश्चितपणाने आपण सोडवाव्या.